श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौष महिना अत्यंत महत्त्वाचा असतो. मकर संक्रांत दरवर्षी चौदा जानेवारीला आपण साजरी करत असतो. आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा करतात. तेरा तारखेला भोगी, त्यानंतर चौदाला मकर संक्रांत आणि पंधराला क्रिक्रांत याला म्हटले जाते. संक्रांत ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. आता यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करून आलेली आहे. त्यामुळे अगदी पिवळ्या रंगाची हळद वापरावी का किंवा पिवळे दागिने देखील असतात तर ते वापरावे का? संक्रांतीच्या दिवशी दानधर्म कोणता करावा, तसेच या संक्रांतीला बांगड्यांचे कोणते नियम पाळावे, तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात आणि मग पूजा केली जाते तरी आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. मग का मिळत नाही, त्याचे उलट दुष्परिणाम का भोगावे लागतात? कारण ह्या चुकांमुळे. संक्रांतीच्या दिवशी गजरा वापरावे की नाही, त्याचबरोबर कोणता टिळा लावावा, टिळा लावावे की नाही, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या शृंगाराला विशेष महत्त्व दिलं जातं. कपाळावरती कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातील जोडवी, हातातल्या चुडा बाईच्या रूपात भर पाडणारे विशेष लेणं आहे. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांतीचा. हा सण पौष महिन्यातील साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचंच एक दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगांची वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजेच दरवर्षी बदल होत असतात. देवीच्या वस्त्र रंग बदलतो आणि शस्त्र देखील बदलत असतात. प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवी एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार इडापिडा देत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकासुराला ठार मारले आणि लोकांनी तेव्हापासून संक्रांत साजरी करायला सुरुवात केली. ही एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे, कोणत्या दिशेकडे आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्या पंचांगामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचं वाहन काय आहे, त्याला देखील फार महत्त्व आहे. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे, कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीमध्ये प्रवेश करेल आणि मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण त्याच्या बदलावरती अवलंबून असते. हे वाहन जे आहे तर ते वाघ आणि घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केसराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेले आहे, वासा करत फु फुल घेतलेला आहे, त्याचबरोबर भक्षण पायाने करत आहे, सर्प जातीचे आहे, भूषणार्थ नाव आहे आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वीकडे आहे जात आहे आणि वायव्य दिशेस बघत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावरती येणार आहे. त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. सर्व देवकार्यांमध्ये हा रंग वापरला जातो. आपल्या धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं आणि मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपल्या गु गुरुग्रह मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू.
त्यामधील हळद जी असते तर ती तिला अनन्यसाधारण महत्त्व असतं. पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो, परंतु यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी पिवळ्या चुकूनही देखील नेसायची नाही. पण त्याऐवजी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकत नाही, मग तुम्ही हिरवा रंग असेल, हा सौभाग्याचं प्रतीक आहे, त्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण ही नवीन लग्न झालेली मुलीसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असेल, लग्नात असो किंवा इतर सणावाराला, अगदी डोहळ्या जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती आपण घालत असतो, नेसत असतो. परंतु आपल्याला त्याच व्यतिरिक्त तुम्ही लाल रंगाची, गुलाबी रंगाची, केसरी रंगाची, जांभळ्या, निळ्या रंगाचे कपडेसुद्धा या दिवशी परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही मकर संक्रांतीचा हा एकमेव सण असा आहे की या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करत असतो, मग त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडेसुद्धा या दिवशी किंवा साडी परिधान करू शकता. काळा रंग असेल किंवा डार्क जे कलर असतात तर ते आपल्या शरीरामध्ये उष्णता जे आहे तर ते वाढवण्याचं काम करत असतात. थंडीमध्ये जो गारवा असतो तर तो आपल्या शरीरासाठी खूप इतका चांगला नसतो आणि आपल्याला उबदारपणा देण्यासाठी डार्क कलरचे कपडे जे आहेत तर त्या या संक्रांतीच्या काळामध्ये घातले जातात. परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे आणि मग हळदी कुंकू लावावे का, तर हळद लावावी का? हळद ही पिवळ्याच रंगाची असते, तरी देखील आपण हळद लावू शकतो का? कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही. आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तर काही हरकत नाही, फक्त वस्त्रांसाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळदी कुंकू जे आहे तर ते वापरू शकतो. सणासुदीला आपण दागिने घालू शकतो. दागिन्यांशिवाय आपला कोणताही साजशृंगार हा कंप्लीट होत नाही. तर दो सोन्या चांदीचे दागिने पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने आपण घालावे का असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. कारण की जे दागिने आहेत तर ते देखील पिवळ्या रंगाचे असतात. मग यामध्ये फक्त तुम्हाला जे पिवळा रंग आहे तर तो वस्त्रांमध्ये तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे इतर कोणत्याही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही वापरू शकतात.
तुम्ही सोन्याचे मोत्याचे दागिने जे आहेत तर ते वापरू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही संक्रांती देवी जी आहे तर ती जाईचं फूल वासाकरिता तिने हातामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वज वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीच्या बांगड्या घालू तेव्हा त्या आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आवर्जून घालाव्या. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत तुम्ही लाखेची बांगडी, लाखेचा तुकडा याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, त्यामुळे पिचक्या बांगड्या आपल्याला लगेच हातामधून काढून टाकायच्या असतात. बांगड्या घालत असताना तुम्ही काळ्या रंगाच्या बांगड्या देखील हातामध्ये घालू नका. एका हातामध्ये आपल्याला सहा तर एका हातामध्ये सात अशा बांगड्या आपल्याला या संक्रांतीच्या कालावधीमध्ये आपल्याला घालायच्या असतात. तर यावर्षी संक्रांती जी जी आहे ती ती पायस भक्षण करत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जी करत असते ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी तुम्ही भक्षण करत असता पायस खीर खात आहे, त्यामुळे तुम्ही खीर ही चुकून देखील आपल्याला या दिवशी खायची नाहीये. आणि थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाहीये. या व्यतिरिक्त तुम्हाला सोन्या चांदीचे तुम्ही दागिने वापरू शकता, हळद वापरू शकता, काहीच हरकत नाहीये. आपल्याला गजरा जो आहे तर तो जाईच्या फुलांचा घालायचा नाही, कारण तिने हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं आहे. त्यानंतर बांगड्या घालत असताना पिवळ्या बांगड्या घालायच्या नाही, मेटलच्या बांगड्या घालायच्या नाहीये आणि तुम्ही हिरव्या कलरच्या बांगड्या घालू शकता. त्यानंतर तुम्हाला या दिवशी पायस म्हणजेच खीर खायचे नाहीये, कारण देवी पायस खात आहे, पायस भक्षण करत आहे. या सर्व आपल्याला गोष्टी पाळायच्या आहेत. या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार करू नका. कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करायला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, तीळ असे सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींचे तुम्ही दान करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या तीन वस्तू वापरायच्या नाही आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे जाईच्या फुलांचा गजरा, दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्त्र म्हणजे साडी परिधान करायचे नाही, कोणतेही कपडे. आणि तिसरी वस्तू म्हणजे या दिवशी आपल्याला खीर जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी संक्रांतीच्या दिवशी संपूर्णपणे हे नियम पाळायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.